yawal शहरातील महावितरणचे कर्मचारी यांच्या फोन पे अकाउंटवर एकतीस जुलै रोजी अचानक सोळा हजार चारशे रुपये प्राप्त झाले होते. हे पैसे कोणी टाकले अशा संभ्रमात सदर कर्मचारी होते. दरम्यान त्यांना दोन August शुक्रवार रोजी सकाळी अकरा वाजता लातूर येथून एक कॉल आला आणि त्यांनी सांगितले की मी माझ्या आईच्या I C I C I बँकेत पैसे टाकत होती, मात्र चुकून तुम्हाला फोनपेवर गेले. तेव्हा महावितरणच्या कर्मचाऱ्याने माणुसकीचे दर्शन घडवत प्रामाणिकपणे या महिलेला पैसे परत केले. तेव्हा या तरुणाचे yawal राज्य विद्युत वितरण कंपनी कक्षात कौतुक करण्यात आले. yawal शहरात महावितरणमध्ये सुलेमान सुभान तळवी हे कर्मचारी वरिष्ठ तंत्रज्ञ या पदावर कार्यरत आहेत. त्यांना त्यांच्या फोन पे अकाउंटवर एकतीस जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता अचानक सोळा हजार चारशे रुपये प्राप्त झाले. हे पैसे कोणी टाकले हे त्यांना कळालेच नाही. तेव्हा सुलेमान तळवी हे विविध ठिकाणी विचारपूस करू लागले. दरम्यान त्यांना शुक्रवार दिनांक दोन August रोजी लातूर येथून एका व्यक्तीचा कॉल आला आणि त्यांनी सांगितले की सदर सोळा हजार चारशे रुपये मी माझी आई सुनीता सुधाकर जाधव या नावाने I C I C I बँकेच्या बचत खात्यात टाकत होतो, मात्र नजर चुकीने आपल्या फोनपेवर सोळा हजार चारशे रुपये टाकले गेले आहेत, तेव्हा आपण ही रक्कम मला परत करावी अशी विनंती त्याने केली. तेव्हा सुलेमान तळवी यांनी पुन्हा आपले अकाउंट व्यवस्थित चेक केले, शहानिशा केली आणि माणुसकीचे दर्शन घडवत प्रामाणिकपणे संबंधित व्यक्तीला सोळा हजार चारशे रुपये परत केले आहे. तेव्हा माणुसकीचे दर्शन घडवत प्रामाणिकपणे पैसे परत करणाऱ्या सुलेमान तळवी यांचे प्रधान तंत्रज्ञ रवींद्र खलसे, सहकारी मित्र फहीम खान, गणेश खर्चे, कुर्बान तळवी, संतोष महाजन, शकील तळवी आदींनी कौतुक केले आहे.